माननीय आमदार भैया साहेबांनी दिलेला शब्द पाळला. ग्रामदैवत मशामाईकडे जाणाऱ्या भाविकांना पूल बांधून केली सोय. अंबुलगा बु येथील जागृत देवस्थान ग्रामदैवत माशामाय येथे लघु पाटबंधारे मंत्री यांच्याकडे सतत पाठपुरावा करून माजी मंत्री माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी पूल बांधकामास सुरू करून भाविक भक्तांची सोय केली आहे. अंबुलगा बु सह परिसरातील भाविकात आनंद व्यक्त. माजी मंत्री माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब यांनी अंबुलगा बु वासियांना दिलेला शब्द पाळत गावातील जागृत देवस्थान ग्रामदैवत मशामायकडे जाणाऱ्या भाविकांना भव्य यात्रेनिमित्त ओढ्यातून जाताना मोठी कसरत करावी लागत होती. हे लक्षात घेऊन तात्काळ संभाजी भैया साहेबांनी सतत पाठपुरावा करून लघु पाटबंधारे मंत्रालयाच्या एक कोटी दहा लक्ष निधीतून सदरील पूल मंजूर करून पूल बांधकाम सुरू केले असून अंबुलगा बु सह परिसरातील भाविक भक्तांची सोय केल्यामुळे आनंद व्यक्त केला जात आहे. सर्व भाविक भक्त, नाग- नागरिक, शेतकरी यांनी माननीय आमदार संभाजी भैया यांचे आभार मानले आहेत. चेअरमॅन अरविंद चव्हाण, सुभाष मेहत्रे, वामनराव भालके, नरसिंग मेत्रे, शेखर मिरगाळे, माधवराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष नानासाहेब काकडे, विठ्ठल होरे, भानुदास होरे, शिवाजी होरे, दिलीप मिरगाळे, वामनराव कांबळे, जटिंग सोनकांबळे, हिरालाल कांबळे, उत्तम मिरगाळे, चक्रधर बिरादार, संदीप शिंदे, ज्येष्ठ पत्रकार शिवाजीराव शिंदे, धनाजी शिंदे, व्यंकट सगर, विनोद हारंगुळे, बालाजी मेत्रे, व्यंकट कांबळे, मारुती कांबळे, प्रताप गिरी, शिवाजी बडगे, दशरथ गोडगे, श्रीरंग हारगुळे, शिवाजी सूर्यवंशी, रमेश हुलगुंते, शांतेश्वर खटके, राजकुमार सूर्यवंशी, विजयकुमार शिंदे, संदीप शिंदे, श्रीधर वतने वकील, डॉक्टर वतने वकील, विश्वास कुलकर्णी, बब्रुवान महाराज, सूर्यवंशी माधव बिरादार, नरसिंग नरसिंग कांबळे, अजित चौकटे, रमेश होरे, माधव होरे, अकबर पटेल, लालू शेख, विलास पाटील, शिवशंकर मिरगाळे, दिलीप मिरगाळे, उत्तम कांबळे, अमोल भालके, बालाजी झरे, सुभाष झरे, धनाजी तेलंग, भास्कर खडक उमरगे, हनुमंत सूर्यवंशी, बळीराम शिंदे, गोविंद शिंदे, एस बी सूर्यवंशी, उद्धव बिरादर, नाना काकडे, नरसिंह कुलकर्णी, अंगद बिरादार, ज्ञानोबा बिरादार, दत्त बिरादार, पांडुरंग औरादे, आशिष पाटील, किशन पाटील, अशोक सगर, दामू सगर, राजकुमार बिरादार, दयानंद हल्लाळे, आनंद हल्लाळे, डॉक्टर नारायण नागमोडे, विश्वनाथ मिरखले, नारायण सूर्यवंशी, खंडू अरेराव, राम सागावे, बाबू कलशेट्टी, माधव पिटले आदींसह गावातील समस्त गावकऱ्यांनी माननीय आमदार संभाजी भैया व युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांचे आभार व्यक्त केले आहे.